रयतेचा शिल्पकार, बहुजनांचा आधारवड आणि शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यात पोहोचवणारे थोर शिक्षण महर्षी, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती मोठ्या उत्साहाने बेलवंडी गावात साजरी करण्यात येत आहे. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 septembar 1887 रोजी महाराष्ट्रातील कुंभोज या ठिकाणी झाला. कर्मवीर अण्णांनी रयतेचा वटवृक्ष रोविला व आज त्याची छाया संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. आज अखेर सुमारे 5 लाखाच्या वर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, ते केवळ अण्णांच्या आशीर्वादानं. रयतेचा वटवृक्ष बहरत गेला आणि याच वटवृक्षाची एक पारंबी बेलवंडी गावी रोवली गेली. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या रूपानं ही तीच पारंबी आज बहरत आहे. कर्मवीर जयंती म्हटलं की बेलवंडी गावात मोठा जल्लोष असतो.
पाटलांचा महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृतम न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
बहुजन समाजाच्या मुलांनी शिक्षण घ्यावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी अण्णांची इच्छा असायची आणि म्हणून आण्णा आयुष्यभर झगडले. आजही संस्थेची वाटचाल त्याच दृष्टिकोनातून होत आहे. समाजसुधारकांना जे कार्य पूर्ण करणं शक्य झालं नाही ते कार्य कर्मवीर अण्णांनी शिक्षणाचा प्रसार करून साध्य केलं. जाती धर्मनिरपेक्षता भाऊरावांनी आपल्या स्वतःच्या प्रात्यक्षिक प्रयोगाने महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला दाखवून दिली. ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्यास मदत झाली. महाराष्ट्राच्या परिवर्तनात कर्मवीरांचा परिस्पर्श झाला आणि हजारो लाखो शिक्षित झाले. समाजातील सर्व वंचितांना शिक्षण मिळाले. समाज परिवर्तन व्हावे हा कर्मवीरांचा उद्देश होता. रयतेने ग्रामीण व बहुजन समाजातून महाराष्ट्राला अनेक क्षेत्रातील नामवंत तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशासक, राजकीय नेते, शिक्षक दिले. आण्णा नेहमी अशी गर्जना करत की माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे मी बहुजनांची पोरं शिकवीन. आणि हो, अण्णांची ही गर्जना खरी ठरली. अहो, हीच ती बहुजनांची पोरं आपल्यासमोर अण्णांच्या कार्याचा गुणगौरव ढोल तासांच्या गजरात करत आहे.
आण्णा नेहमी असं म्हणत, मन, मेंदू, मनगट मजबूत असणारी मुलं मला घडवायची आहेत. आण्णा, आपले बोल खरे ठरले. आज बहुजनांची पोरं आपल्या आशीर्वादानं शिक्षणाच्या प्रवाहात पुढे पुढे सरकत आहेत. अण्णांचा जन्मोत्सव म्हटलं की विद्यालयात सणच असतो. अशा प्रकारे दिमागदार डोळ्याचे पारणे फिटावे अशी भव्य दिव्य मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर विद्यालयाच्या वतीनं डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती कार्यक्रम सोहळा आता आपण पाहत आहोत.